Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील मोरळ गावाजवळ ट्रकला आग लागून ट्रक जळून खाक झालाय. रात्री 12:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली. जुन्या टायरने भरलेला हा ट्रक कारंजावरून अकोल्यात जात होता, तेव्हा अचानक शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र ट्रक मालकाचे 10 लाख रुपयांचे नुकसान झाले. या आगीची माहिती मिळताच कारंजा अग्निशामक दलानं घटनास्थळी धाव घेत आग विझवली, मात्र तोवर ट्रक जळून खाक झाला होता. यवतमाळ लोकसभा मतदारसंघ हा बंजारा बहुल असल्याने अनेक बंजारा नेते लोकसभा निवडणूक लढविण्यास इच्छुक असून यामध्ये माजी खासदार हरिभाऊ राठोड यांची ही भर पडली आहे. हरिभाऊ राठोड यांना वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात भाजपकडून निवडणूक लढविण्याची ऑफर असल्याचे या राजकीय चर्चा होत आहे. यावर हरिभाऊ राठोड म्हणाले की भाजप, काँग्रेससह इतर कोणत्याही पक्षाने जर मला उमेदवारी दिली किंवा नाही दिली तरी मी वंचितांना न्याय देण्यासाठी अपक्ष म्हणून वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढविणार असल्याचे आरक्षण अभ्यासक तथा माजी खासदार हरिभाऊ राठोड यांनी म्हटलं आहे. धाराशिव जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला असून एका ऊसतोड कामगार महिलेवर पोलीस कर्मचाऱ्यांनी बळजबरीने अत्याचार केला आहे. या घटनेने पोलीस दलात एकच खळबळ उडाली असून आरोपी पोलिसावर भूम पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना आष्टीवाडी शिवारात 2 फेब्रुवारी रोजी संध्याकाळच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलीस कर्मचारी दगडू सुदान भुरके व खासगी जीप चालक सागर चंद्रकांत मेने या दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पार्थ पवार यांनी कुख्यात गुंड गजानन मारणे यांच्या घेतलेली भेटीवरून टीका होत असताना आता कुख्यात गुंड हेमंत दाभेकर यांनी मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली असल्याचे खळबळ उडाली आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त गुंड हेमंत दाभेकर यांनी वर्षा निवासस्थानी जाऊन त्यांना वाढदिवसांच्या शुभेच्छा दिल्या. विशेष म्हणजे श्रीकांत शिंदे आणि हेमंत दाभेकर यांच्या भेटीचा फोटो ट्विट करत ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी पुन्हा एकदा सरकारसह गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला आहे. शिरदाळे येथील शिरदाळे धामणी घाटात मध्यरात्री अपघात झाला असून यामध्ये टेम्पोचे मोठे नुकसान झाले असून दैव बलोत्तर म्हणून चालक आणि वाहक तसेच बटाटा व्यापारी यात बचावले. गुळणी येथून बटाट्याने भरलेला हा टेम्पो श्रीगोंदा या ठिकाणी चाललेला असल्याची माहिती समजत आहे. साधारण मध्यरात्री 1च्या सुमारास बटाट्याने भरलेला टेम्पो शिरदाळे घाटात पलटी झाला. या टेम्पोचे मोठे नुकसान झाले असून चालक, वाहक तसेच व्यापारी थोडक्यात बचावले अशी माहिती नजीक राहायला असणारे धामणी येथील बाळासाहेब बोराणे, विक्रम बोराणे, सीमा बोराणे यांनी दिली आहे. अपघातातील एकाला गंभीर दुखापत झाली असून दोघांना किरकोळ दुखापत झाली आहे. परंतु वारंवार अपघात होत असताना संबंधित विभागाने याची त्वरित दखल घ्यावी आणि सिमेंट कठडे बसवण्याची मागणी मान्य करून काम चालू करावे अशी मागणी शिरदाळे माजी उपसरपंच मयूर सरडे यांनी केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. रायगडमधल्या मुस्लिम बांधवांनी आम्हाला मराठीतील कुराण दिले, त्यांना आपले हिंदुत्व कळले आहे. राजनला धन्यवाद आणि त्यांनी पाठ थोपटायला आलोय असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलं आहे. देशभरात त्यांच्या कारभाराचे चटके बसतायत. आमचं हिंदुत्व धर्माधर्मात आग लावणार नाही. शिवाजी महाराजांच्या मूर्तीची किंमत कशी लावता असा सवालही उद्धव ठाकरे यांनी ACB अधिकाऱ्यांना विचारला आहे. कारण त्यांचे दिवस फिरले तसे तुमचेही फिरतील असंही त्यांनी म्हटलं आहे. मी पंतप्रधानांना नाही, ते मला शत्रू मानतात, कारण त्यांनी आपली शिवसेना फोडली, शिवसेना चोरली. मला मुख्यमंत्री पदाला चिटकून राहायचं असतं तर बसू शकलो नसतो का? मला कळलं नव्हतं का की माझे आमदार फुटत होते? त्यांना पकडून हॉटेलमध्ये टाकू शकलो नसतो का? या मिंद्याचं काय, उचलून त्यांची दाढी खेचून कुठूनही आणलं असतं, असं म्हणत शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर नाव न घेता टीका केली आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारने काढलेल्या अध्यादेशानंतर मनोज जरांगे यांनी आपले आंदोलन मागे घेतले होते. मात्र जरांगे यांची फसवणूक झाल्याची टीका सोशल मीडियामधून होत असल्याने आता जरांगे संतापले असून त्यांनी टीका करणाऱ्यांना थेट इशारा दिला आहे. माझ्या विरोधात काहींनी सुपारी घेतली, यापुढे ते शांत न बसल्या त्यांच्या पक्षासह त्यांच्या नेत्याचे नाव उघड करणार असल्याचा थेट इशारा जरांगे यांनी दिला आहे. सोबतच 10 फेब्रुवारीपासून आपण कठोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा जरांगे यांनी दिला आहे. आंतरवाली सराटी येथे आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. गोवा येथे घडलेल्या हत्या व दरोड्याचा गुन्हा नवी मुंबई पोलिसांनी उघडकीस आणला आहे. नवी मुंबई गुन्हे शाखेने नंबर प्लेट नसलेली एक संशयित कार अडवून त्यातील तरुण व तरुणीला चौकशीसाठी ताब्यात घेतले होते. यावेळी सदर कार चोरीची आहे व त्यांनी एकाची हत्या केली असल्याची कबुली दिली आहे. जितेंद्र साहू आणि राहुजा असे आरोपीचे नाव आहे. त्यांनी गोवा येथील पारव्हीम पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका व्हिलियममध्ये निम्स बादल या ज्येष्ठ नागरिकांची हत्या करून पळ काढला होता. निम्स यांच्या सोबत सोशल मीडियावरून त्यांची ओळख झाली होती. यावेळी त्यांना गोवा फिरवण्यासाठी आमंत्रण दिले होते. रात्रीच्या दरम्यान निम्स यांची हत्या करण्यात आली असून त्यांचे दागिने आणि गाडी घेऊन आरोपीने पळ काढला. बिगर नंबर प्लेटच्या गाडीमुळे सदर गुन्हा उघडकीस आला असून निम्स यांनी राहुजा सोबत गैरवर्तन केल्याने त्यांची हत्या केल्याचे आरोपी सांगितलं आहे. राष्ट्रवादीत होतं, तुम्ही मला आमदार नाही केलं, जनतेने मला आमदार केलं. 4 पिढ्यांना पुरेल इतकी संपत्ती माझ्याकडे आहे. कोणाला खोके म्हणता तुम्ही? खोके म्हटलं तर सहन केलं जाणार नाही. मोदींनी तुम्हाला बाहेर नाही केलं, तुम्ही बाहेर गेलात. मोदी तुम्हाला भेटायला तयार नव्हते तेव्हा मी तुम्हाला भेटवून दिलेला आहे. तुम्ही नरेंद्र मोदीजींना शब्द दिला आणि पवार साहेबांनी मन वळवलं तर शब्द मोडला, असे हल्लाबोल मंत्री दीपक केसरकर यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना केला आहे.
5 लाख रुपयांच्या बनावट नोटा दाखवून महिलेचे लाखो रुपये दागिने लंपास करणाऱ्या टोळीला नागपूर गुन्हे शाखेच्या युनिट टीमने अटक केली आहे. भावनिक साद घालत या संशयित आरोपींनी 2,10,000 रुपये किमतीचे दागिने घेऊन पळ काढला होता. विशेष म्हणजे ही घटना उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपुरातील घराजवळ घडली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी मोठ्या शिताफीने संशयितांना मागोवा घेत त्यांना दिल्ली येथून अटक केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.